फांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अगोदर व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी सुरू करणार आता भारत बांगलादेशला प्रचंड प्रमाणात या ठिकाणी कांद्याची निर्यात. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी सुरू करणार आता आपला भारत बांगलादेशला प्रचंड प्रमाणात या ठिकाणी कांद्याची निर्यात. आणि जर भारताने मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात या ठिकाणी बांगलादेशला सुरू केली तर याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे आपल्या सर्वांना विनंती की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी सुरू करणार आता भारत हा बांगलादेशला प्रचंड प्रमाणात या ठिकाणी कांद्याची निर्यात. जर या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल की अखेर कधी सुरू करणार आता आपला भारत देश बांगलादेशला प्रचंड प्रमाणात कांद्याची निर्यात, आणि जर भारताने प्रचंड प्रमाणात बांगलादेशला कांद्याची निर्यात सुरू केली तर भविष्यात याचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो परिणाम, या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी एकच विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्याच्यामुळे तुमच्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे की भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये कांद्याचे आयातीचं व निर्यातीचं समीकरण कशा पद्धतीने. तर बघा मित्रांनो, भारत हा जगातील सर्वात मोठा कांद्याचा उत्पादक देश, भारत हा जगातील सर्वात मोठा कांद्याचा निर्यातक देश, भारत हा जगातील सर्वात मोठा कांद्याचा वापर करणारा देश आहे. अशा परिस्थितीमध्ये कांद्याची व्याख्या भारताला सोडून अजिबात कधीही कुठेही होऊ शकत नाही. आता समजून घ्या की बांगलादेशचं समीकरण काय. तर लक्षात घ्या मित्रांनो, जेवढा कांदा भारत हा या ठिकाणी जगात निर्यात करतो त्याच्यापैकी पस्तीस टक्के कांदा एकटा बांगलादेश हा आपल्याकडून खरेदी करतो.
मग अशा परिस्थितीमध्ये बांगलादेश हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही म्हणत असाल की बांगलादेश हा दुसऱ्या देशांकडून कांदा मोठ्या प्रमाणात का खरेदी करत नाही, तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी बांगलादेशला इतर देशाकडून कांदा जर खरेदी करायचा म्हटला तर वाहतुकीचा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणात लागतो. त्याचबरोबर इतर देशातून येणारा जो कांदा आहे तो जास्त काळ टिकत नाही. इतर देशातून येणारा जो कांदा आहे तो साईजला अत्यंत मोठा असतो आणि इतर देशातून येणारा जो कांदा आहे त्या कांद्याला चव नसते. जगातील भारतापाठोपाठ असणारे सर्वात मोठे कांदा उत्पादक देश पाकिस्तान आणि या यासोबत चीन, याबद्दल मी हे भाष्य करत आहे. आता तुम्हाला समजावून सांगतो की समीकरण कसे आहे की आता बघितलं तर मागच्या दोन तीन वर्षाचं बघा की भारताने एक अठ्ठावीस तीस लाख मेट्रिक टनपर्यंत कांदा निर्यात केली, त्यातून बांगलादेशनं तब्बल नऊ लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी केली. यंदाच्या वर्षीचा विचार केला तर बांगलादेश हा भारताकडून कांद्याची खरेदी या ठिकाणी करणार आहे. पण मुख्य मुद्दा काय इथं अडचणीचा की आताही बांगलादेशची सीमा ही बंद आहे. अशा परिस्थितीमध्ये मग सर्वांनी प्रश्न विचारला की सर बांगलादेशची आयात कधी सुरू होणार आणि बांगलादेश भारताकडून कधीपासून या ठिकाणी कांदा घ्यायला सुरू करणार. तर या ठिकाणी तुम्हाला हे समजावून सांगणं गरजेचं आहे की ज्या पद्धतीनं बांगलादेश कांद्याची आयात कधीपासून सुरू करणार हा मुद्दा आहे, त्याच ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा हा पण आहे की भारत बांगलादेशला कधीपासून कांदा निर्यात सुरू करणार. लक्षात घ्या मित्रांनो, सध्या चर्चा सुरू आहे आणि जर सगळं काही ओके झालं तर जुलैच्या पंधरा तारखेपासून बांगलादेशला भारत हा कांदा निर्यात सुरू करणार आहे. आणि जर जुलैच्या पंधरा तारखेपासून भारताची कांदा निर्यात ही बांगलादेशला सुरू झाली तर तुम्हाला सांगतो जो कांद्याचा बाजारभाव आहे तो जुलैच्या पंधरा तारखेपासून प्रचंड प्रमाणात वाढताना दिसेल. आणि आश्चर्य व्हायला नको की ऑगस्टच्या एंडिंगला किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत जर कांदा भाव पाच हजार पार जर गेले तर या ठिकाणी. आणि तुम्हाला सांगतो कांद्याच्या बाजारभाव शंभर टक्के तेजी येणार याबद्दल शंका नाही, दुमत नाही, स्पष्ट तुम्हाला सांगतो. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करायची असेल तर कधी करायची, तर पंधरा ऑगस्ट नंतर जेव्हा भाव पाच हजारच्या आसपास पोहोचेल तेव्हा, तोपर्यंत कांदा विक्री अजिबात करायची नाही. आणि लवकरच भारत हा सुरू करणार आहे बांगलादेशला कांद्याची निर्यात. भविष्यात कांद्याबाबतीत काही पण छोटी मोठी असणारी अपडेट असेल तर ही अपडेट मी आपल्याला Sheti Mitra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. आता भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra.
मला वाटते व्हिडिओ आपणा शंभर टक्के आवडला, त्यामुळे लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत माझ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून स्वतः मी उदय लाड मनापासून मानतो या ठिकाणी खूप खूप आभार.